चला तर मंडळी, प्रचंड थंडी आहे. तुमच्याकडे थंडी काय म्हणते? थंडी असो की काहीही असो, सकाळी नाश्त्याला काय बनवायचं, डब्याला काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येकाला पडतोच. ना डाळ ना तांदूळ ना फर्मेंट करायची झंझट. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा मऊ लुसलुशीत पौष्टिक जाळीदार नाश्ता बनवूया. खास म्हणजे हा नाश्ता गार झाल्यावरही खूप चवदार लागतो. सर्वप्रथम एका जाळीवर 1 वाटी पोहे घ्यायचे. 1 वाटी किंवा एखादा कप संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी सेट करायचं. पोहे चाळून घेतले, त्यामध्ये ग्लासभर पाणी घालून धुवून घेतले, ते धुतलेलं पाणी काढलं, दुसरं पाणी घालून एक 2 ते 3 मिनटं हे 1 वाटी पोहे पाण्यात व्यवस्थित भिजवून घ्यायचे. एक 3-4 मिनटं पोहे भिजवले की चाळणीवर काढून 2 मिनटं पाणी निथळायचं. आता मिक्सर जारमध्ये 1 वाटीच आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. संपूर्ण साहित्य एकाच वाटीने किंवा एकाच कपने मोजायचं. 1 वाटी बारीक रवा, त्यामध्ये धुवून घेतलेले हे पोहे घालायचे. एक 2-3 मिनटं पाण्यात भिजवायचे म्हणजे छान मऊ होतात. पोहेसुद्धा घातले. सारख्याच वाटीने मी अर्धी वाटी दही मोजलं होतं, तर अर्धी वाटी दहीसुद्धा घातलं. दही आणि पोह्यांमुळे नाश्ता खूप सुंदर मऊ लुसलुशीत होतो. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. अगदी 2 चिमूट साखर घालायची म्हणजे चव खूप छान लागते. आता छान स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून डोस्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी असते ना, त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर करून घ्यायचं. तर मस्त स्मूथ बॅटर करून घेतलं. नंतर गरज वाटल्यास आपण अजून पाणी वाढवू शकतो. रवा आणि पोह्यांच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. आता यामध्ये चिरलेल्या भाज्या घालायच्या. एक लहान चिरलेला टोमॅटो, लहान आकाराचा एक चिरलेला कांदा, अर्धी शिमला मिरची आणि अर्ध मी साल काढून बारीक चिरलेलं गाजर घेतलंय. तुम्ही यामध्ये फरसबी किंवा बारीक चिरलेला पालक वगैरे तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. मी इथे हिरवी मिरची घातली नाहीये कारण विहानच्या डब्याला सुद्धा द्यायचं आहे. तुम्हाला हवं तर चिरलेली मिरचीसुद्धा घालू शकतात. छान असं मिक्स केलं. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी इथे थोडंसं पाणी घालते. गरजेनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, फक्त खूपच पातळ करून टाकू नका. हे व्यवस्थित छान असं एकजीव केलं. मस्त असं इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एकसारखं ढवळून घेतलं. भरपूर भाज्याही आपण यामध्ये घातलेल्या आहे. आता झाकून 10 मिनिटे याला बाजूला ठेवू आणि तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. मस्त चटपटीत चटणी करणार आहोत. तर चटणी करण्यासाठी एका पॅनमध्ये 1 टीस्पून तेल घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि जिभेची चव वाढवणारी मस्त चटपटीत चटणी तयार होते. तर तेल घेतलं, त्यामध्ये काश्मीरी मिरची घातली, अर्धा इंच आलं आणि 4 लसणीच्या पाकळ्या घालते. आता चटणी तुम्ही किती करताय त्यानुसार प्रमाण कमी जास्त करा. 2 टेबलस्पून इथे मी डाळवं घातलेलं आहे. यांना हलके तांबूस होईपर्यंत परतायचे, करपू द्यायचे नाही. डाळवं घातल्याने छान एकसंधपणा येतो, चटणी चवीलाही छान लागते. डाळवं हलके तांबूस झाले की एक लहान आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घातला.
आता कांदा साधारण 1 ते 1.5 मिनिटेच परतून घ्यायचा आहे, हलकासा मऊ होईपर्यंत, लाल वगैरे काही करायचा नाहीये. आता कांद्यासोबतच यामध्ये 1 इंच चिंच घालायची आहे. तुम्हाला चटणी किती आंबट चटपटीत हवी आहे त्यानुसार. चिंच नसेल तर चटणी वाटताना अर्धा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता 2 लहान आकाराचे टोमॅटो असे जाडसर चिरून घेतले ते घालायचे. टोमॅटोचं प्रमाण कांद्यापेक्षा थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे ही चटणी छान लागते. टोमॅटो गेलाय तर अर्थात चवीनुसार मीठ यामध्ये जाणार, म्हणजे मीठ घातलं की टोमॅटो लवकर मऊ होतो. छान असं मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवायचं. लो टू मीडियम फ्लेम ठेवू शकतात. खूप ड्राय वाटलं तर तुम्ही 1-2 चमचे पाणीही घालू शकतात. एक 3 ते 4 मिनिटे हे छान शिजवून घेते. तर मंडळी, चटणीचं साहित्य मस्त शिजलेलं आहे. आपला टोमॅटो मस्त मऊ झालाय. गॅस बंद करायचा आणि हे पटकन गार करून घ्यायचं. गार झालं की मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. तर मंडळी, चटणीचं साहित्य गार झालं, मिक्सर जारमध्ये घातलं. आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि पाणी घालून छान चटणी वाटून घ्यायची. तुम्हाला किती दाटसर पातळ ठेवायची आहे त्यानुसार. मस्त चटणी वाटून घेतली. तडका करण्यासाठी थोड्याशा तेलामध्ये मोहरी, मोहरी तडतडली की थोडेसे जिरे आणि कढीपत्त्याची पानं अशी तोडून घालायची, म्हणजे असं चटचट तेल उडत नाही. आणि खमंग चुरचुरीत असा हा तडका यावर घालायचा आहे आणि खमंग चटपटीत कांदा टोमॅटोची चटणी तयार झाली. मुलांच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. चटणी झाली. आता झटपट नाश्ता बनवण्यासाठी हे मिश्रण 10 मिनिटे मस्त मुरलंय, अजून थोडं घट्ट झालंय, कारण मी सांगितलं ना, रवा आणि पोह्याच्या क्वालिटीनुसार पाणी आपल्याला कमी जास्त लागतं, कितपत ते पाणी शोषून घेतात त्यानुसार. तर छान इथे या कन्सिस्टन्सीचं बॅटर असावं, डोस्याच्या बॅटरसारखं. आता तयार होणाऱ्या नाश्त्याला छान जाळी पडावी म्हणून अर्धा टीस्पून इथे मी सोडा घातलाय आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पण सोडा घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास तुम्ही सोडा न घालताही हा नाश्ता करू शकता, तितकाच छान मऊ लुसलुशीत होईल. फक्त सोडा थोडासा घातला की छान जाळी पडते, पण तुमची आवड नसेल, सोडा घालण्याची इच्छा नसेल तर नका घालू. इथे मी डोसा तवा ठेवलाय, छान गरम केला, त्यावर तेल घातलं आणि थोडंसं टिश्यू पेपरने एकसारखं करून घेतलं. तवा कडकडीत गरम व्हायला हवा, फक्त धूर येईल इतका गरम नको. यावर बॅटर घालायचं आणि हलक्या हाताने हे उत्तप्पम पसरवून घ्यायचं. आपण नेहमीचे उत्तप्पम करतो त्याच पद्धतीने, पण हे इतके मऊ लुसलुशीत चवदार आणि जाळीदार होतात ना, आणि यांची खासियत म्हणजे हे गार झाल्यानंतर तर आणखीनच चवदार लागतात, म्हणून मुलांच्या डब्यात द्यायला बेस्ट आहे. छान असं पसरून घेतलं, खूप जाड नाही खूप पातळ नाही. झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारण मिनिटभराची वाफ काढायची किंवा वरतून ड्राय होईपर्यंत. किती सुंदर जाळी पडली आहे तुम्ही पाहू शकतात. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, हवं तर तूप किंवा बटरसुद्धा घालू शकतात. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मिनिटभर आपण भाजून घेऊया. खालच्या बाजूने किती सुंदर असा रंग आलेला आहे. मस्त जाळीदार झटपट instant uttapam आपलं तयार आहे. आता हे गरमागरम उत्तप्पम तुम्ही चटणीसोबत लगेच सर्व करा किंवा मग एखाद्या जाळीवर काढायचं, म्हणजे खालून वरून वाफ निघत राहते.
वाफ धरून हे ओलसर होत नाही आणि गार झाल्यावरही अजिबात चिकट वगैरे होत नाही. दुसरं उत्तप्पम करतानाही थोडंसं तेल टिश्यूने पुसून घेतलं, बॅटर घातलं. खूप असं दाबून पसरवायचं नाही, हलकं हलकंच पसरवायचं, नाही तर मग ते तुमच्या चमचाला लागून येणार. आणि मस्त 1 मिनिट वाफ काढली, जाळी सुटली आहे, उलटून घेतलं. आहा, काय सुंदर असा रंग आलाय, भरभर होतात हे. घरातल्या लहान मुलांपासून वयोवृद्ध आजीबाबांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा जबरदस्त हलका फुलका आणि लुसलुशीत हा नाश्ता आहे. थंडीसाठी तर बेस्ट आहे, जास्तीचं तामझाम नको, भरपूर भाज्यासुद्धा घातलेल्या आहे आणि झटपटसुद्धा तयार होतो. आपण केलेल्या बॅटरमध्ये 4 जणांचा नाश्ता पोटभर होतो. सगळेच उत्तप्पम आता मी याच पद्धतीने भरभर करून घेते. विहानच्या टिफिनलाही द्यायचे म्हणून थोडेसे गार करते आणि टिफिनमध्ये सुद्धा देते. तर मंडळी, आपले उत्तप्पम करून झालेले आहे. अजून काही बॅटर राहिलं आहे ते मी नंतर करेल. आणि हे पाहू शकतात, गार झाल्यानंतरही अतिशय मऊ लुसलुशीत, अजिबात तेलकट नाही आहे आणि चवीला अप्रतिम असे होतात. तर मंडळी, आता हिवाळ्यात सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांच्या डब्यासाठी बिना तामझाम झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करा. आपण टेस्ट करून पाहूया. खूप सुंदर होतात मंडळी, मी म्हणते म्हणून एकदा तरी करून पहा, चवीला अप्रतिम होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.